काल परवा देवेंद्र फडणवीसानं पाळलेलं कुत्रा, पत्रकार बंधू, त्या भाजपवाल्याचं लय धावताय राव धनाधन, त्याचा कशावर काय नाही तर दोन किलोमीटरच्या ऍड टीव्हीवर धावताय. जरा त्यांनी शिव्या दिलेला धावताय, जरा आम्ही पण शिव्या दिलेला दावा की त्यांना. त्या देवेंद्र फडणवीसांना पाळलेलं कुत्र कोकणातलं भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे हे काल परवा काय म्हणाला? पोलीस माझं करून करून काय करतील, पोलीस माझं काय वाकडं करतील, व्हिडिओ काढून काय करतील, शूटिंग काढून जातील माझ्या त्यांच्या बायकांना दावतील, असाही नीच पिसाळलेला कुत्रा नितेश राणे म्हणाला. त्या नितेश राणेला मी सांगू इच्छितो, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही पाळलेल्या कुत्र्याच्या बापाची हालत म्हणजेच नितेश राणे याच्या बापाची हालत म्हणजेच नारायण राणेची हालत याच महाराष्ट्रातल्या पोलिसांनी जेवायला बसल्यावर धक्के बुक्के मारून गचुटीला गच्चीला धरून वडत फरफडत नेलं होतं रे नित्या राण्या. हे लक्षात ठेव, तुला जर आलेली मस्ती आहे ना ही जाऊ दे सरकार, ही सरकार मस्तीवान जातीवादी भाजप शिंद्याचं सरकार जाऊ दे. त्यावेळेस नित्या तुझ्या सगळ्या तुझी सगळी मस्तीवान माजलेली बोकडं हे महाराष्ट्रातली पोलीस भाऊ आमचे आणून कचा कचा रस्त्यावर तुडवल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, आता भाजपनं सरळ सरळ सांगतोय, मित्रांनो, भाजपनं या नितेश राण्यावरती महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण करायची जबाबदारी दिली आहे, महाराष्ट्रात जाती दंगल घडवण्याची जबाबदारी दिली आहे, महाराष्ट्रात काही करून दंगल घडवणार आणि त्यासाठी हे रात्रीचा दिवस करून अर्वाच्य भाषेत बोलतोय, हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचं काम करतोय, ओबीसी मराठ्यात वाद लावण्याचं काम हे नितेश राणे करतोय. मी या माध्यमातून या सरकारकडे मागणी करतोय, ज्या आमच्या पोलीस भावांच्या पत्नीविषयी अपशब्द वापरलेला नित्या राण्या अनेक ठिकाणी भाषणामध्ये त्याने जातीय तेढ निर्माण करण्याची भाषणं केली, शिव्या घालण्याचं काम केलं, या नित्या राण्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, या नित्या राण्याची आमदारकी रद्द करा. या माजलेल्या बोकडाला ह्यासाठी पाळलंय का फडणवीस साहेब?
तुम्हाला महाराष्ट्र पेटवायचा आहे का? तुम्हाला महाराष्ट्र पेटवल्याला बघायचं आहे का? तर ती तर आम्हाला कळलेलंच आहे, कारण तुमचं आता या राज्यात काय राहिलेलं नाही. कुठेतरी दंगल घडवून मलिदा हाणण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. पण मी या माध्यमातून शिवसैनिका सगळ्या जाती धर्मातल्या कार्यकर्त्यांना सांगतोय, अशी नितेश राण्यासारख्या माजलेल्या बोकडाने, कोंबडी चोर अवलादीने, नेपाळवाल्या या नित्याने किती जरी खालच्या भाषेत बोललात, जातीय तेढ निर्माण केली तर आपण अजिबात सुव्यवस्था बिघडू देऊ नका, जातीय तेढ निर्माण करून घेऊ नका. कारण भाजपवाल्याचं षडयंत्र आहे की महाराष्ट्रात काही करा, जातीय तेढ निर्माण करा, दंगल घडवा. मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगतोय, जर का लोकशाही संपले मित्रांनो, आता लोकशाहीचा घात झालाय. अरे पोलिसावर नियंत्रण आणलं, पत्रकारावरती आणलं, पत्रकारांना पण तेवढंच सांगून टाकलंय, एवढीच बातमी दावायची, जास्ती नाही. पोलिसांना देखील सांगून टाकलंय मित्रांनो, अरे पोलीस स्टेशन मध्ये जर गेला तर ही आमची पोलीस भाऊ तक्रार देखील लिहून घेत नाही ते, कारण भाजपवाल्याला विचारलं जातं, त्यांच्या तुकड्यावर पडलेल्या त्या डुकराशींना विचारलं जातं, साहेब काय करू? अरे पी आय त्या पोलीस स्टेशनचा प्रमुख आहे, त्या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज खरा जर कोण असेल तर पोलीस कॉन्स्टेबल आहे, त्यांनी तक्रार दाखल करून घ्यायला पाहिजे. पण पोलिसांचं काय चालू दे नाही तरी ही माणसं ही माणसं पत्रकाराचं काय चालू दे नाही ती, अरे तुमच्या आमच्या सामान्याचं काय चालू देतील, तुमचं आमचं काय चालू देतील? त्याच्यासाठी आपणाला लोकशाही पाहिजे, लोकशाही पाहिजे मित्रांनो. हुकुमशाही जर आता आपल्यावर लादली गेली तर डोळ्यात देखा तुमच्या मुलावर अन्याय केला जाईल, मुलीवर अन्याय केला जाईल, बापावर अन्याय केला जाईल, आईवर अन्याय केला जाईल, अत्याचार तुम्हाला सहन करावा लागेल. अरे तुमचं एखादं चांगलं घर जर बांधलेलं असेल, एखाद्या भाजपवाल्याला जर चांगलं आवडलं ना त्याच्या त्या कार्यकर्त्याला, तर ती भाजपचा कार्यकर्ता येईल, साहेब साहेब फडणवीस साहेब आमच्या चौकात एक चांगलं घर बांधलंय बघा, ती घर मला पाहिजे. मग सगळी पोलीस यंत्रणा त्यांच्या ताब्यात असते मित्रांनो. तुम्हाला त्या चांगलं तुमच्या बापानं कष्ट केलेलं घर, तुमच्या आईनं कष्ट केलेलं घर बांधलेलं, त्या घरातून देखील तुम्हाला हाकलून देतील. एवढा मोठा अन्याय अत्याचार चालू होईल. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे, आता दोनच मिनिटात साहेब येणार आहेत, माझं तुम्हाला सांगणं आहे, एका गावामध्ये एक कार्यक्रम चाललेला होता, एका गावामध्ये भला मोठा एक चौकात कार्यक्रम चालला होता आणि त्या चौकामध्ये चांगली कपडे घातलेला, विण केलेल्या, कमरेला बेल्ट असलेला, खिशाला पेन असलेला एक पोरग चालत चालत त्या कार्यक्रमाकडे बघत पुढे चालत होता. ए नीट ऐका रे, नीट ऐका, नीट जरा ऐका रे, पुढं काय होणार आहे नीट ऐका. ए तुमचं लगा बंद करा गे, नीट ऐका मी काय म्हणतोय, खूप मनापासून सांगतोय, सत्य परिस्थिती आहे. अरे पोलीस यंत्रणा त्यांनी खेळणं केलं, पोलीस यंत्रणाचं सामान्याला कोण खाईल रे. नीट ऐका मी काय म्हणतोय. एका चौकामध्ये एका लगा ग बसवा गेला का त्यांचंच ऐकायचं आहे काय. एका चौकामध्ये भरघोस कार्यक्रम होता, भाडोत्री माणसं आणून चौक गच भरलेला होता. खिशाला पेन असणाऱ्या, कमराला इन केलेला, कमराला बेल्ट असणारा पोरग ते कार्यक्रम बघत बघत पुढे जात होता आणि त्याचं तोंड चुकल्यामुळं एका तिथल्या माणसाला धक्का लागतो. जसा धक्का लागतो तसं तिथले चाळीस पन्नास लोक कार्यक्रमामधले येऊन त्या गरीबाच्या पोराला कुत्र्यासारखं मारतेत. त्याच्या अंगावरचे कपडे फाडले जातात, दात पडले जातात, हात पाय फ्रॅक्चर केला जातो. कुणीही मायकाला सोडत नाही. गरीब इथं बसलेले सगळे गरीब आहे ती लक्षात ठेवा. मी काय म्हणतोय, कानाचे मसनरे नीट ठेवून ऐका. गरीबाच्या पोराला बेदम मारलं जातं, कुणीही सोडवायला आला नाही. हा हा म्हणता गावामध्ये बातमी पसरती. त्याच्या आई बापाला कळतंय की आपल्या पोराला चौकात मारलं गेलं. अरे हातातलं काम खाली ठेवून त्याची आई आणि बाप त्या चौकात कार्यक्रमाच्या ठिकाणी धावत धावत येतात. तिथं आल्यानंतर पहिल्यांदा त्याच्या आईनं आणि बापानं काय केलं असेल मित्रांनो, त्याच्या आईनं कोसभर पदर पसरला आणि भीक मागितली, माझ्या पोरात जर काय चुकलं असेल तर माझ्या पदरात त्याची चूक घाला, माझ्या पोराला सोडवा. पण गेल्या गेल्या त्याच्या पोराकडे गेले नाहीत, त्याच्या पोराला कुठं लागलंय बघित नाहीत. त्या मारणाऱ्या माणसांपुढं त्या आईनं बापानं त्या पोराच्या विनवण्या करण्यासाठी पदर पसरला.
त्याच्यानंतर दोन मिनिटाच्या फरकावरती दोन मिनिटाचा गॅप ठेवून तिथून एक बेवड, एक दारुड पायात पाय अडकत होता. ती दारुड त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी चाललं. अरे खाली बसणार तर सोडा सोडा, पण स्टेजवरच्या नेत्याला देखील आया बहिणीवर शिव्या देत होता. त्याला कुणीच काय बोलीना, त्याला कुणीच काय बोलू ना. बघा रे गरिबानो, ए शेतकऱ्याच्या, ए शेतकऱ्यानं, शेतकऱ्याच्या पोरानं जरा नीट ऐका रे. ती बेवडा जेव्हा शिव्या द्यायला लागलं ना स्टेजवरच्या नेत्यांना, कुणीच त्याला काय म्हणेना. आईच्या गावात अरे गरीबाचं पोरगा एवढा मारला गेलं आणि ह्या बेवड्याला एवढ्या शिव्या घालतोय तर त्याला कुणी काय म्हणेना. त्याच्यानंतर कळलं की त्या, आणि तेवढ्यात काय झालं, तेवढ्यात स्टेजवरून आला, दादा बाबा तुमची स्टेजवरती घाला, तुमचा सत्कार करायचा आहे. त्या बेवड्याचा सत्कार करण्यात आला. अरे जायला, ही कसली पद्धत? मग त्यावेळेस कळलं की ती कार्यक्रम जी चालू होता ना मित्रांनो, ए शेतकऱ्यानो, ए गोरगरिबानो, ती कार्यक्रम जी चालू होता ना, ती कार्यक्रम चालू होता भाजपवाल्याचा, ती कार्यक्रम चालू होता भाजपवाल्याचा आणि शिव्या देणारा कार्यकर्ता होता भाजपवाला, म्हणून त्याला मारलं गेलं नाही. उलट त्याचा स्टेजवर सत्कार करण्यात आला आणि गरीबाच्या लेकराला बेदम मारण्यात आलं. ही वेळ तुमच्या आमच्यावर येऊ नये, ही वेळ तुमच्या आमच्यावर येऊ नये. म्हणून आता येत्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांना आपणाला साथ द्यायची आहे, उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना आपणाला साथ द्यायची आहे. उद्धव साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला विचार न करता, मागचा पुढचा विचार न करता मतदान करायचा आहे. आणि या गद्दार, जातीवादी, भ्रष्ट, धोकेबाज, पन्नास खोके एकदम ओके वाल्यांना मातीत गाडायचं आहे, लक्षात ठेवा. जाता जाता परत मग मी एवढं सांगतोय, सत्तेचा माज आणि मस्ती आलेला आपण गैरवापर करत असलेला सीबीआय, इन्कम टॅक्स, ईडी आणि पोलीस यंत्रणा मार्फत आमच्या शिवसैनिकासह पदाधिकाऱ्यासह एकाही कार्यकर्त्याला छळण्याचा प्रयत्न करायचा नाही. आज जर सरकार तुमचं असेल, उद्या येणार सरकार उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबाचं आहे. ए ईडी वाल्या, पोलीस यंत्रणा वाल्या, तुम्हाला सांगतोय, त्यावेळेस तुम्ही जी जी चुकीची कामं केली आहेत ती याचा मुदला सगळं हिशोब घेतल्याशिवाय आम्ही पण स्वस्त बसणार नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण आला रे? कोण आला?
शिवसेनेचा.